पोकरा योजनेमध्ये जो काही शेडनेटमध्ये मोठा घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रश्न उपस्थित केला.
शेडनेट उभारण्याकरता अडीच कोटी रुपयाचा अनधिकृत लाभ दिला गेला. या पोकरा योजनेत जो शेडनेट घोटाळा झाला त्यातील अधिकारी शीतल चव्हाण यांना पदोन्नती दिली गेली, त्यानंतर निलंबित करण्यात आले. चौकशी सुरू असताना त्यांना पदोन्नती दिली गेली, ती का दिली गेली हा माझा पहिला प्रश्न.
या प्रश्नाला उत्तर देताना कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी कारवाईचं आश्वासन दिलं, पण ते नेमकं काय म्हणाले ते बघा.
शीतल चव्हाण ज्या उपविभागीय कृषी अधिकारी आहेत त्यांना विभागीय पदोन्नती समिती जी आहे ती बैठक दहा जुलै दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना प्रमोशन या ठिकाणी मंजूर करण्यात आलं, ग्राह्य करण्यात आलं. पण त्यानंतर अध्यक्ष महोदय तक्रारी आल्या आणि त्या तक्रारीच्या नंतर काही सत्तर एक लाभार्थ्यांची तपासणी करताना त्या अहवालामध्ये अशा प्रकारची शिफारस करण्यात आली की या संपूर्ण चौकशी जी आहे ही याचं ऑडिट करण्यात यावं. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टींची पण चौकशी सुरू केलेली आहे आणि डी पी सी बैठकीच्या वेळेस त्यांना पदोन्नती या ठिकाणी जी जाहीर झालेली आहे ती नंतर देण्यात आली. त्यावेळेस त्यांच्या फक्त तक्रारी ग्राह्य आपण धरू शकत नाही, त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांना प्रमोशन मिळ-, देण्यात आलं होतं. परंतु आता चौकशी सुरू आहे, विभागीय चौकशी सुरू आहे आणि विभागीय चौकशी जे काही दोष आढळतील त्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.